यानंतर बातमी औरंगाबादमधनं. औरंगाबादच्या प्राणी संग्रहालयातील वाघाच्या बछड्यांचा नामकरण सोहळा बछड्यांना चांगलाच त्रासदायक ठरला. महापौरांच्या हाती बछडे देण्यासाठी कर्मचाऱ्यांनी बछड्यांचा पाठलाग केला, तर दुसरीकडे बछडे मात्र हातातून निसटण्यासाठी आटापिटा करत होते. त्यामुळे बछड्यांची चांगलीच हेळसांड झाली. नामकरण सोहळ्यात महापौर भगवान घडामोडींनी बछड्यांना हातात घेतलं आणि हे photo session आता वादामध्ये सापडलंय. हे photo session नियमबाह्य असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान दोषी अधिकाऱ्यांवरती कारवाईचं आश्वासन आयुक्त ओमप्रकाश बकोरिया यांनी दिलंय.
नाही, याच्यामध्ये प्रत्येक जो ॲनिमल आहे त्याच्या प्रोटेक्शन आणि त्याचे से लाईफ हे करण्याच्या त्याच्या हे करायलाच पाहिजे. अशा प्रकारचा जो हे आहे की त्यांना लहान लहान पिल्लूला पकडण्यासाठी ज्या पद्धतीने पकडलेले ते खरोखर अशा प्रकारच्या पद्धतीने त्यांना पकडायला नको. आणि animal wild life animal protection अंतर्गत जो बी काही नियमाप्रमाणे आहे त्याप्रमाणे आम्ही कारवाई करू.